रात्री झोप झाली का? हो झाली. पहाट 5ला झोपले होते. मी तर झोपलोच नाही.
काय करताय?
काय नाही, बोल ना.
बोला ना.
काय तू आली ना, तुझं काम आहे ना माझ्याकडं.
काय नाही नाही, काम नाही हो. काय काम असलंच येतं का माणूस बोलायला? काय चाललंय तुमचं?
हा बोल.
काय हो, रात्री तुम्ही आले आणि डायरेक्ट झोपून घेतलं, मला उठवलं सुद्धा नाही तुम्ही.
आता उशीर झालता ना, मग कशाला उठवायचं? हा तू दमती काम करून दिवसभर.
<laughs> आता काही सवय आहे, एवढं काही दमत नाही मी.
अगं पण म्हणलं आता उशीर झालाय, कशाला तुझी झोप मोड करायची. हा त्यामुळं.
हा, पण मी काल तुम्हाला दिवसभर फोन केले, तुम्ही उचलले का नाही?
मोबाईल.
मोबाईल?
अरे ते मोबाईल आहे ना, ते मी गावात गेलतो बघ, आणि ते मित्राचे पोर आहेत लहान आले, ते गेम खेळत होते मोबाईलवर माझ्या.
हा हा हा.
ते मोबाईलच द्यायना, त्यांच्याकडे होता 2-3 तास मोबाईल माझा.
असं कसं बरं? तुम्ही तर माझ्या हातात एक मिनिट फोन देत नाही आणि तुम्ही बाहेरच्या पोरांना बरं फोन देता.
तसं आता लहान पोर आहेत ना, ते रडायला लागले. हा त्यामुळं दिलता मी.
मला ना हल्ली आहे ना तुमचं वागणं खूप वेगळं वाटतंय बरं का.
वेगळं काय त्याच्यामध्ये आता? हा
मला ना खरंच बोलू वाटत नाही, पण आता ना मी किती दिवस मनात ठेवणार?
नाही नाही, मी आता इथंच बसून राहतो तुझ्याजवळ, बाहेरच जात नाही. आता नवीन नवीन ठिका असतंय, फोन करत माणूस, लवकर घरी येत. आता एक वर्ष झालं लग्नाला आपल्या. हा?
अहो मग असं थोडीच असतं, लग्नाला टाइम झाला म्हणून माणूस चेंज हो का?
तसं नाही, पण आता काम असतात ना. सुरुवातीला बसायचो ना मी घरात, नंतर की
बरं तुमचे पहिले काम नव्हते, आताच तुम्हाला काम आले आहे का नाही?
हे बघ, तू जास्त डोकं नको लावू बरं का. एवढं काय झालं नाही, उशीर आलो म्हणून काय मी काय तिकडेच होतो का 8 दिवस मुक्कामाला?
मग राहायचं ना.
हा राहतो, काय वेळेस राहतो मी. हा म्हणजे काम असलं ना राहील इथून पुढं.
काय? तुम्हाला ना काहीच कळत नाही, समजलं का? तुम्ही ना मग हल्ली बिलकुल टाइम द्यायना नाही.
हा.
दुसऱ्यांचे नवरे बघा त्यांच्यासोबत कसे वागतात आणि तुम्ही बघा कसे वागायला लागलेत माझ्यासोबत.
हे बघ, तू डोकं नको खाऊ बर का, मला काम आहे गावात.
माझं बोलणं तुम्ही असं का हे करता हो, डोकं खाल्ल्यासारखं?
आज आलो तर येईन रात्री, नाहीतर मुक्कामाला थांबल मी.
असं का बोलताय तुम्ही?
काय काय भाई, कुठे गेला? हा,
काय माहिती कुठं गेले.
काय चालू होतं? हा,
काय सांगू तुम्हाला, सांगू पण नाही वाटत.
काय?
अहो मामा, हे माझ्यासोबत नीट वागतच नाहीये.
का बरं?
काय माहिती त्यांना काय झालंय. माझा फोन नाही उचलत, मला टाइम सुद्धा नाही देत. हल्ली खूप वेगळं वागतायत अहो ते.
पण लग्न झाल्यावर चांगलं वागलं तुझी.
अहो एक वर्ष खूप चांगले वागले ते, पण आता त्यांना काय झालंय काय माहिती.
हां.
आणि आपण काय बोललो ना, हे काम असतं ते काम असतं, आणि फोन केला तर उचलणार नाही. आणि मी म्हंटल फोन कुठे, तर म्हणतात लहान पोरं खेळत होती. आणि मी फोन मागितला तर माझ्या हातात एक मिनिट सुद्धा देणार नाही.
ते मग अचानक काय झालं याला? हां.
मला तर काहीच समजेना, त्यांचं ना माझ्यावर प्रेमच नाही राहिलं.
बरं तू काय काळजी करू नको, मी पाहतो कुठे जातोय काय येतोय, मी त्याला ना तसं पाहतो. हां.
जाऊन दे, तुम्ही कशाला लक्ष देता.
नाही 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 बाई, कसं आहे माहिती आहे का सुन बाई, मी लग्न करून आणले, आज तो आले आई वडील मला विचारते होते, बरोबर आहे की नाही? तुला वेळेवर जर आज लग्नाला तुला कोणी ना वर्ष झाले, तुला अजून जर पोरस्वर नाही झालं तर तुझे आईबाप काय म्हणशील, बाई काय ग तुला पोरस्वर व्हायना, बरोबर आहे की नाही? मग आता मला त्या पोरावर लक्ष द्यावं लागेल ना, नेमकं काय चुकत आहे तुमच्यावालं, बरोबर आहे की नाही? तुला हानमार करतो का?
नाही नाही, तसं ते काहीच नाही करत.
हा ना, तसं लय वाट बोलत असेल तुझी.
कशाच गोड बोलतात, खूप चिडतात.
रात्री किती वाजता आलता? रात्री किती वाजता आलता?
1 वाजता आलते ते.
1 वाजता?
हा.
मग त्याचा काही तोंडाचा वाज बीस?
नाही नाही, आता ते झोपले येऊन.
मग काही पेल वेल नव्हता ना?
काय माहिती आता, मी काय बघितलं नाही, पण नाही पिता होते.
नाही नाही, एवढं रात्रीचा आला म्हणून म्हटलं बस, मित्राबरोबर गेला असं कुठं तर.
हा ना, दिवसभर त्यांनी माझा फोन पण नाही उचलला काल.
फोनही नाही उचलला?
नाही.
बरं मी ना आता तू काही काळजी करू नको, मी त्याच्यावर लक्ष ठेवतो, नेमकं कोणत्या मित्राकडे जातोय, कुठं राहतोय, नेहमी नेहमी रात्री येतो, बरोबर आहे की नाही? तुला उठवीत नाही.
हा, तेच ना, त्यांना प्लीज हो समजून सांगा, खूप वेगळं वागतायत ते.
हा. बरं मी समजून सांगतो, समजून सांगतो मी. हां बरं का बाई, तू काही डोक्यात घेऊ नको.
हा.
तू जेवण केलंय का? आणि तू जेवण कर, हा सरडू नको, तोंड सोडू नको.
नाही नाही.
हा हो चल.
हो. काय माहिती काय करतायत ते.
काय खेळ चाललाय? आ, बस झालं बस झालं, पुढं जा, पडशाल पडशाल. बस झालं बस, इथं बसा इथं बसा इथं बसा इथं बसा. काय डोक्याला ताण आहे बाई, बाबा जसं डोक्यावर पडलाय तसं पूर्ण डोक्यातून गेलेलं आहे बाई बाबा. बस झालं.
पिपी पिपी.
औ
हॅलो हॅलो
बसा इथं
हॅलो.
बसा. फोन नाही येतो, ठेवा बाजूला. फोन नाही येतो काय?
कोणाच घोडा येऊ?
माझा.
बाहेर काढायला नाही तर घोडा लावीन बरं का.
माझा नवरा आहे. आणि काय घोडे लावलं आणि बाहेर काढ असं काय आहे?
मग इथं काय काम आहे त्याचं आता?
मग इथं काय काम आहे म्हणजे?
<laughs>
येडा आहे ते.
<laughs>
बस बस गपची बस.
रक्का आणा माग एक. अरे घोड्यावाने खेळतो रे.
मारतो तो मला मारतो.
हा शाना माणूस आहे ना, त्याच्यामुळे मारतो. मोबाईल चालू आहे ना? हा मोबाईलवर बोलायचं. हा हा
हॅलो.
आयफोन आहे काय?
हा आताच झालेला आहे तो, आलेला आहे मोबाईल.
बांगो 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 बांगो.
खेळणं असेल तिथे खेळणं दे ना. काय झालं तुला?
वांगो वांगो वांगो, याचं वांग वाचू कर मी. अरे यार उठ ना भाऊ, कम डिस्टर्ब करतो जाई. सांगा ना तुम्ही, सांगा ना.
मी काय म्हणते, तिथं खेळणं पडलेलं असेल, खेळणं देऊन देऊन बाहेर काढून द्या.
कोणतं खेळ ना हे?
तिथं खेळणं आहे ना? आहे का?
हा, हे बायको संग खेळतोय.
हा खेळणं.
<laughs> कुत्रा कुत्रा कुत्रा.
हा बाहेर जायचं हो.
हा हा.
हा
पप्पी घे, पप्पी घे कुत्र्याची.
येडे ते डोक्यात पड. दे बाहेर सोडून,
पुढं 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 जाऊ दे बाहेर.
दे बाहेर सोडून, बाहेर सोडून दे, दे ना बाहेर सोडून दे ना. घे लोटून. पडल रे बाबा, एकुलता एक नवरा आहे मला. बोल, एवढ्या वेळा केलास यायला?
हा थोडं काम होतं मला.
हा
हे फुल
दे ना लावून दे. हा अच्छा, एकच आणलं?
हा भारी दिसतंय. हा मग
असं गजरे बिजरे आणायचे होते मोठे मोठे.
आता आपल्याला जायचंय ना फिरायला बाहेर.
हो तयारी झाली सर्व?
हं? हाय.
कधी जायचं?
मला वाटतंय आजच जावं. मी तसं बायकोला आहे ना रागात बोलून आलोय.
काय
म्हंटल मी संध्याकाळी बाहेरच थांबणार आहे, मी सकाळी येईल म्हंटल. मग आपण काय करू, आजच जाऊ ना मुक्कामाला रात्री.
मग
हा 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 जमल का?
आज आज जायचं? बर, मला माझा नवरा येडा आहे ना, तिथं थांबावं लागतं, बघावं लागतं नवरा.
येडाय म्हणूनच जायचंय आपल्याला.
हा
शान असतं तर जमलं असतं का रात्री जायला? हं?
पण तरी पण मला देखरेख करावं लागते ना. पाहिलं ना आता ते घोडं घेऊन घेऊन फिरतंय.
हे बघा, एवढी संधी भेटलेली आहे आपल्याला.
हा
तुमचा नवरा येडाय
हे आला. कुल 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 कुल.
काय
हा या आले.
मला हागायचंय.
अरे देवा,
हानू गेला इथंच हागण येऊ हानू का? हा
आता ही नको रे बाबा, डोक्यावर पडेल ना.
तू काय येडाय का रे?
येडाच आहे ना मग.
<laughs>
बसा.
मला हागायचंय.
हा जायचंय थोड्या वेळाने. ये पाहुणे आले आपल्याकडे, पाहुणे.
हा हे खेळ ना बायको संग, बायको आहे तुझी.
हा जा रे बाबा, ए बाबा जा, बाथरूम करून आण ना एवढे.
पप्पी घे. कोण मी?
हा
येड लागला काय तुला काही?
घेऊन जा ना बाबा.
नाही नाही, मी नाही जाणार.
तो पाणी टाकायचं बघ ती.
नाही नाही
एवढं समजतं बाय, समजतं तेवढं.
नाही नाही, तू तू जाय, तू जाय तिथं बाहेर बस, जाय बाहेर बस.
तू घेऊन जा ना, जा. अरे पॅन्टीतच येऊन जाईल, जा ना, घेऊन जा ना.
हो दी पॅन्टीच हो ना, काय हो येऊ नको बरं, तुला सांगतो मी आता.
या बर का.
या बार का कशाला
आई नाही, जा बर का बोलती मी.
येऊ नका आता, मीच येतो थोड्या वेळाने बाहेर. हा.
हम्म, बोल.
आता गेला, आता काय टेन्शन नाही आपल्याला.
हम्म.
मग
हा, काय बोलायचं होतं ते आपल्याला कुठं फिरायला जायचंय बस?
जाऊ ना तिकडं मस्त बाहेर.
कुठं? कुठं बाहेर?
जाऊ कुठंतरी.
गोव्याला?
हा, मग 2-3 दिवस जावं लागेल आपल्याला.
हा. तुला सांगू का मी?
हम्म.
मला आहे ना जमतच नाही, तुला सांगते. कारण कसं आहे ना, घरात कामं वगैरे असतात आणि माझ्या येड्या नवऱ्याला सांभाळावं लागतं मला.
हम्म. त्याला एक काम करा ना, ते येड्याची इस्पितात दे ना टाकून.
काय?
येड्याची इस्पितात. हा येड्याला इथं कशाला आपल्याला डिस्टर्ब?
नाही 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 नाही, हाय. अरे पण मी ती बोलत होती.
म्हणजे मी डायरेक्ट इथं येत जाईन ना रात्री झोपायला.
तुझ्या नवऱ्याचं आपलं बायकोचं काय झालं?
बायको सोबत आहे ना आम्ही भांडणं केलेत. म्हणलं हे बघ, तू काय जास्त मला डोकं लावू नको, मी कधी येईन आणि कधी जाईन, तुला काय विचारायची गरज नाही.
बाय हा हा, मग काय बोलली बायको?
ते काय नाही, मी आलो निघून. म्हणलं मी हे बघ रात्री वाट नको बघू म्हटलं.
हा
मला म्हणली ती रात्री उशीर झाला म्हणीन, मला उठवलं का नाही.
काय आला माया येडा नवरा आला.
मी आता हानीन बर केला.
नको नको, वाढवा काम होऊन जाईल.
नाही नाही, मी हाणणार याला, हाणणार आहे आता.
नको नको बाबा,
चल.
इथं बसा, इथं बसा, बसा.
काय रे?
ए
हा? काय काय
ए, मारू नको, ए, मारू नको, ए, ए,
हा, हा.
हा हा तुला सांगितलं ना येऊ नको म्हणून इथं,
ए, नको, डोक्याला लागलेलं आहे बाबा. ए, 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 मरल नाही.
हा. ये माणसं बोलत नाही आता.
तुला सांगितलं ना
ये बोलत नाही.
बोलत नाही.
बोलत नाही.
हा, इथं बसा, बसा इथं. हा, ए, नको मारू नको ना बाबा, येडा का असे ना चांगला आहे.
येडा येडा म्हणून ते 17 वेळेस इथे येऊ राहिलाय.
मी काय म्हणते तुम्हाला, जेवण करायचं का? जेवण नाही जेवायचं का?
झोपायचे.
हा झोपायचं, झोप.
कुठं इथं?
हा
इथं कुठं?
मग झोपायचं का?
मी एक आई पळे बाबा,
आपण दोघं संग झोपू.
येडे काही समजत काही समजत नाही, काहीच नाही समजत.
हे मी म्हणलो होतं ना याला काय आत घे,
बोल.
त्याच्यापेक्षा आपण बाहेर जाऊ. तुला बोललोय मी तस करू. हा
मी तो मम प्याव का मम?
यार काय बोल राहिली?
मी सांगितलं ना येडे आहे बुवा, लक्ष नको करू, लक्ष नाही द्यायचं, येडे आहे.
मम प्या तुम्ही मम.
झोपून झोपायचं का तुम्हाला? झोपायचं आणि झोपा.
झोप.
ये घ्या खेळणं. बोल
ते पय पय ते काय करायचं? हा दूध पी, दूध पी.
बोल, काय बोलायचं होतं तुला?
आता काय बोल, इथे येऊन झोपलंय मध्ये ना, आता काय करू आपण?
आता
काय आता काय करू?
इकडं करायचं ते पाय.
लयच आउट आहे रे. हा
काय बोलायचं होतं तुला?
आता हळू काय याला बोलते तू, त्याला काय कळत आहे घंटा.
हा बोल ना, बोल, काय बोलायचं होतं तुला?
आता हे बघ मी जातो, आपण काय करू संध्याकाळी जाऊ बाहेर.
हा हा हा, संध्याकाळी का?
हा अयो.
हा येडे आहे तिचं. ए नको नाही, मारू नको नाही, ए मारू नको ना रे.
ए नको ना बाबा.
याच्या बावळटीची.
एकुलता एक नवरा आहे माझावाला.
एकुलता एक मग लोकाला दोन दोन असते का?
हा, मी काय बोलतोय तो बोल ना पटापट.
हा, संध्याकाळी जाऊ फिरायला.
हा.
हं? याला झोपी लाव, याला झोपी लाव ना तर औषध पाजव.
आणि तू जा. हो हो, तू घरी जा लवकर आणि तू तुझी बायको इथपर्यंत येऊन जाईल.
हा, बेशुद्ध कर त्याला.
जाय.
जमल जमल.
मी येड्याला
हो, मला यायचं फिरायला.
कुठं?
तुला बोकंडी नेऊ का आम्ही आता?
फिरायला.
इथंच फिर ना घरात. चल, तुला तुला फिरतो मी, चल.
मला मला चॉकलेट.
हा, तुला फिरतो.
चॉकलेट आहे, चॉकलेट देणार आहे.
तुला फिरायचं ना, फिर. हा, फिर फिर फिर.
अरे! चॉकलेट टपकल टपकल बाबा, टपकून जाईल ना.
फिर इथं गोल गोल. टपकल मग काय आहे त्याचा, का त्याचा उपयोग काय तुला, त्याचा फायदा काय तुला?
हा ते आहे.
फायदा काय आहे? हाय का काय फायदा नवरा असून?
तुझ्यापासून काय फायदा आहे रे मला? तू नुसता आला का नुसतं चल फिरायला.
काय फायदा म्हणजे? तुला जे सुख भेटत नाही ते मी देतोय तुला सुख.
हा देतो तू?
विचार कर.
तू फक्त आला का फक्त?
मला गाणे लावून द्यायचे.
हा, तू आता काय कर, तू जा पटक्याने, तू तुझी बायको तुझ्या माग माग पाटलं करीत येईल इथं, जा ना तू.
हा. याला सांभाळव, याला येड्या करून राहिलं बरं का.
हो हो चालेल चालेल, तू हो संध्याकाळी
हा, संध्याकाळी जायचंय बरं का. हा,
झोपून घ्या.
अरे पोरे कुठं जाऊन बसले? हा काय रे, काय करू राहिले इकडं?
ते चहा चहा प्यायला बोललो होतो.
हा
हा, चहा प्यायला बोलवलो.
चहा प्यायला?
हा,
म्हणजे तू साऱ्या सकाळचा येऊन बसलाय. हा सुन बाई तिकडे वाट पाहती तवाली, तू इकडे काय करतोय? ये कोण
माझ्या घरचा माणूस.
घरचा माणूस?
ये ना, मुका घेत मुका.
हा
कोण ये?
हा, असं काय पण नाही बोलायचं.
हम्म.
कवा घेतला?
नाही ते डोक्यात गेलेले डोक्यात.
नाही, ते येड लागलेलं आहे त्यांचं, मनावर नका घेऊ तुम्ही.
हा डोक्यात डोक्यात नाही.
ते रोज येते घरी, पप्पा आहे पप्पा आहे, ते पप्पा आहे पप्पा
बा ते पप्पा ते
कोणाचे?
आहे. <laughs> मस्त.
डोक्यात गेलेले ते, तर काय काय नाही.
म्हणून मग याला बोलते का तू?
नाही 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 बोलवलं नाही, ते चाय असं चालले होते.
मग अरे बाई तुला पटत का ये?
तसं काय नाहीये.
हा हा, चहा प्यायला,
हा गेला जावल्या.
हॅलो hello हॅलो
चहा प्यायला बोलवलं होतं, चहा प्यायला.
अहो, ठेवून द्या ना ते.
हॅलो.
अरे त्याचा फोन चालू, तुला काय करायचंय?
ते काय मध्ये मध्ये हॅलो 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 काय?
कोण?
बरं तो काय? ए बाई तू याला काल बोलती?
हा बोलवलं नाही ते, असं इकडनं
म्हणजे तो नवरा असं सटकेल डोक्याचा म्हणू का?
इकडनं असे चालले होते ते, तर म्हटलं चहा वगैरे घ्या.
हा तुमची ओळख आहे का पहिल्यापासून?
हे ओळख.
ओळख आता गावातलेच आहेत त्यांना.
हा
ओळख हाय, ओळख आहे आमची.
हा ना?
मी एकदा आहे ना दवाखान्यात नेलत यांना, म्हणून ओळख झालती.
हा
दवाखान्यात नेलत, दवाखान्यात.
इथं या. काय या असं येडापणा करतात ते, काय करा.
म्हणजे त्याचा फायदा तो घेतला का? नाही नाही नाही, तो येड्या नवऱ्याचा फायदा तो घेतला का?
नाही नाही, फायदा वगैरे घेतला नाही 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 नाही.
अहो आडू नका, आडू नका,
मा पोराला काल बोलती ना?
अरे बाबा समजव रे बाबा समजव.
अगं त्याला बायको आहे. नाही नाही,
अहो आडू नका.
इकडे या तुम्ही, काय काही नको बोलू.
अरे तो बायकोला जर कळालं तर आई बापाला बोलून घेईल ती.
फुल पडन, फुल फुल.
हा ना?
अहो अहो, काय काढलं ते, हालू नका ना, मानलंय भारी.
नाही
चांगलं आहे ते, मस्त दिसतंय तुम्हाला फुल, माझ्या नवऱ्याने लावून दिलं तुम्हाला.
हा का?
हो काही पण नाही बोलायचं, जा तोंडाला हे लावायचं ना.
ते आहे तो काही होत नाही का रे? तो नाही होत का काही?
येडाय तुम्ही येडे.
होत आहे.
काय?
हागायचं.
हा, ते खातो ना हागवतो फक्त, दुसरं काय नाही करीत.
हा तुला काय माहिती?
आता मी दवाखान्यात नेतो त्याला.
कोणा
हा
याला मी दवाखान्यात नेलतो ना एकदा.
तुला काय संबंध न्यायचं दवाखान्यात?
आता ओळखीचे आहेत या.
हा हा.
का काय बाई, म्हणजे तुला मा पोराला नादी लावलं काय? हा मग
कशाचं नांदी लावलं? कशाचं नांदी लावलं? काहीच्या काही कुठल्या कुठं नाही बोलायचं.
तरी तरी म्हटलं माई सून म्हणली तरी का मामा ये ना रात्री 1 आणि 2 वाजता घरी येत्या.
हे बाबा दाखव तुझ्या बापाला.
हा
हो का?
रात्री रात्री कुठे येतो मी?
हो का? मग सूनबाई म्हणली ना मला.
दिवस जातो फक्त. नाही नाही, रात्री मी गावात होतो मित्राकडं.
हा का?
हो, येडे येडे पण
इथं कुठं हागू राहिले?
यायला लयच अवघड आहे.
मग या अवघड आहे म्हणून मला सांभाळावं लागत आहे.
इकडे या तुम्ही.
तुला काय, तुला काय संबंध?
काय
आता यांना कोण बघन बरं?
कोणला?
हा
यांचे लय हाल येत.
हा का? आणि घरचे हाल. तुला घरी एवढी सोन्यासारखी बायको आहे, काय कमी रे तिच्यामध्ये? आणि हिच्या मागे लागला आंटी मागे.
आणि मलाच कळणार राव, मी ती मागं कस काय लागलो.
हा
माग बिग नाही आहे ते इकडनं चालले होते, चहा प्यायला बोलवलं आणि माझ्या नवऱ्याची हालत पाहिली, माझ्या नवऱ्याची हालत पाहिली कशी आहे.
नका सांगू का बाई तू, मला माहिती तू कशी आहे. हा काय बोलते, काय तो माझी?
तोंड सांभाळून बोलायचं, तोंड सांभाळून बोलायचं,
हा
हे बघा, भांडणं करू नका.
तोंड सांभाळून बोलायचं. माझ्या दारात आलेले तुम्ही,
हा मग
भांडणं.
विचार करून बोलायचं, विचार करून बोलायचं.
म्हणजे तू बा पोराला फसती काय? हा काय बोलती?
ते ना तू लॉलीपॉप आणतो माझ्या बायकोला रोज लॉलीपॉप.
हा
ए बाबा तोंड बंद कर ना, गप ना.
पाय तो नवरा पाय पाय लॉलीपॉप देतो म्हणतो पाय.
हा
वडापाव वडापाव आणला होता काल, वडापाव.
ते बाय वडापाव. हा याला नाही देत का तू खायला?
तोंड गप्पी करायचं ना, नाही उमजत तर
याला नाही देत
त्याला केळं आणतो मी.
मला रटा देतो रटा.
कोण? हा नाही
समजतंय का?
मग तो मध्ये मध्ये येतो, मध्ये मध्ये येतो, हाणावं लागत त्याला, हात घालून काढावं लागत.
काही समजतंय? बोलता येतंय तुम्हाला? चला घरात, चला घरात. वा वा, जा तुम्ही तुमच्या पोरग्याला घेऊन जा, माझ्या दारी येऊन बडबड
हा
तुम्ही अहो तू टेन्शन नको घेऊ ना, मी आहे ना.
नाही करायची.
का आला का आला का आला तू आहे?
मग दापायचं नंतर बापाला.
काही कमी जास्त पडल्यावर मी आहे ना.
हा का?
हा ना ठीक आहे चालेल.
तू टेन्शन नको घेऊ, घाबरू नको अजिबात कोणाला.
बर आता मी ना सून बाईला सांगतो. हा मग बरोबर आहे, आता तुला ही आवडली ना?
अहो तिला कशाला सांग आता.
हा अरे एवढी गोरीपान बायको आपली आणि कुशाली आंटीच्या मागे लागला.
अहो मी असंच भेटायला येत होतो.
हा
हे बघा, तिला आहे ना सांगू नका, ती मला खरंच सोडून जाईन माझी बायको.
कोण? मग तुला हे कळत नाही का मग? हा ए बाई तुला कळत नाही का?
ओ ऐका, मी काय बोलवलं, मी बोलवायला काय घरी आली नव्हती बर का.
मग मग
तुमचाच पोरगा इथे येत होता आणि तोंड सांभाळून बोलायचं, बोलायचं असेल तर बर का, तोंड सांभाळूनच बोलायचं.
काय बोलायचं म्हणजे काय? म्हणजे आपला नवरा येडा आहे आणि कुशाली याला बोलून किती ना काय?
हा कोण बोलवलं?
हा
मी बोलवलं का? मी आली होती का बोलवायला?
हे बघा, मी आजपासून हिचा विषय सोडून देतो, पण माझ्या बायकोला काय सांगू नका.
अरे पण त्याचं लग्न व्हायला तुला कळत नाही का?
मग मी आली होती का घरी बोलवायला?
हा
तोंड सांभाळून बोलायचं जे काय बोलायचं असेल ते बर का.
काला दुसरं नाही नाही दुसऱ्या परपंचात काला नाच करते?
घेऊन जा तुमच्या पोरग्याला, माझ्या दारात इथं येऊन बडबड करू नका.
हा
जा इथून निघा.
हम्म
हे बघ, मी आजपासून काय तुला भेटायला येत नाही आणि तुम्ही सांगू नका.
हा
सांगू नका.
मी विषय सोडून देतो हिचा.
सोडणार आहे ना?
हा.
जर परत तुझ्या घरात जर दिसला ना, डायरेक्ट पोलीस स्टेशनला केस करेल.
हा. हा चालेल, निघा मग इथून तुम्ही.
हा.
आम्ही काही बोलवायला येते नाही आणि तुम्ही काही यायचं नाही आमच्या इथं बळजबरी.
मी काय कधी आलो का?
पोरग्याला आहे ना आपल्या याला दापायचं, आपल्या पहिले पोरग्याला दापायचं. ए बाबा इकडे तिकडे जाऊ नको, लक्ष द्यायचं असतं माहितीये का?
अगं आपल्याला कळलं पाहिजे, आपल्याला कळलं पाहिजे आपलं वय काय, त्याचं वय काय.
बाप आहे ना, बापाला लक्ष द्यायचं असतं. कोणत्या कोणत्या आंटीकडे पाठवायचं नसतं.
हा? मग?
बाप स्वतः नालायक असेल म्हणून पोरं असे कामं करतात माहितीये का?
हा? नाही नाही, आपलं वय काय आहे? हा?
बापाचे चाळे असतील म्हणून पोरं असे करतात चाळे, माहितीये का?
हा. मग मला नाही कधी बोलावलं तुला.
बाप तसा पोरगा.
हा?
हो, बापाला नका काही बोलू हा.
निघा मग आता इथून.
माझा बाप तसं नाहीये.
ए चल रे चोंबड्या, तू पण निघ.
हा, बापाला काय संबंध बोलायचा?
चोंडक्यापणा काय करतोय तू? काय रे तू चोंडक्यापणा करू आला? चल निघ, तुझ्या बापाला घेऊन चल तिकडं.
तिला त्याला कशाला बोलता?
त्याला कशाला, बाप जसा राहतो ना तसंच पोरगा बी असतो बर
हा का?
मी नाही कुठं अजून कुठं काय करेल.
का? तुझ्या बापाचे लय कांड आहे वाड्यामध्ये.
हा. मग
आणि बाप माझ्या बापाला नको बोलू.
तुमचा बाप तुमचा बाप असंच होता का? हा, तुम्ही लपडे करता, मग तुमचा बाप असंच होता का?
ए तू तू लफडं करायला कशाला आला तर इथं रे?
हा, तुमचे आई बाप असेच होते का?
लफडे का खोर करणारा? चल निघ इथून. तू निघतो का नाही? डोक्यात दाखट आहे दोघांच्या तिथं.
तुमची आई तसं करीत असेल हा, म्हणून तुम्ही तसे निघाला.
चल निघा इथून, निघा इथून, निघा निघा तुम्ही, निघा निघा इथून, निघा दोघांचे दोघं निघा निघा इथून.
आता कसा राग आला? आता कसा राग आला?
आले इथं तोंड चोपडे कुठल्या कुठं.
माझ्या बापाला नाव ठेवता.
अरे भाऊ चाल, करून सवरून करून सवरून ती वरून बसते तवाले.
ए चल निघ चोंडक्या,
चाल चाल,
हा, तुमची आई असेल तशी.
चोंडक्या कुठला, तोंड मारत
तो फायदा घेतला बस आता.
मा काय फायदा घेतला?
फिरता इकडं तिकडं.
मीच घेतला तिचा फायदा.
चल निघ डुकरा.
ए थांब ए. मी काय म्हणतो आता ऐक, आता घरी जाय आणि बायकोची माफी माग.
हम्म.
हा
पण तुम्ही तिला सांगू नका बरं का.
आता मी कसं काय सांगेल?
हा, नाही तर अवघड होईल बरं का खरंच.
हा मग आता अवघड होईल, तुला कळत नाही का? हा इकडे तिकडे तोंड घालतो. एवढी सोन्यासारखी पोरगी करून आणली तुला बायको.
नाही माझं, नाही माझं चुकलंच बरं का, मी असं नव्हतं करायला पाहिजे.
हा काय कमी रे तिच्यामध्ये? हा आणि मग
पण प्लीज तुम्ही ना तिला सांगू नका.
जर तिच्या आई बापाला जर कळालं तर तिला घेऊन जातील माहिती का?
हा,
मग राहिला का बिगर बायकोचं तू?
नाही मी तिच्यासोबत बोलतो.
हा
मी पण काही हे तिला हे सांगत नाही घडलेलं.
हा
मी फक्त बोलतो तिला का मी तुला वेळ द्यायला पाहिजे. हा, लवकर घरी येत जाईन आता.
ते तुला कसं सांगायचं ते तू सांग, मला नको सांगू.
हा. हा,
हा फार बापाला सांगतो कथा.
जमन. येऊ का मग?
त्या नालायक जावा नालायक का देख.
मी जातो घरी, तुम्ही नंतर या.
हा तुझा घरी वय, मी येतो गावातून जाऊन.
हा, बरं बरं.
हा.
हा,
खूप काम आहेत, पटपट उरकावं लागेल सगळं आता. तुम्ही, अहो तुम्ही तर उशिरा येणार होते ना?
सॉरी बरं का, मी तुला सकाळी जास्तच बोललो. आणि आता इथून पुढे ना उशीर नाही करणार मी. मी लवकर घरी येत जाईल.
खरं बोलताय का?
अगं हो ना, माझं चुकायचं, मी उशिरा यायचो, तुझ्यासोबत नीट बोलत नव्हतो. हां, कायम मी तुला काहीतरी बोलत राहायचो, भांडत राहायचो. मला माफ कर. मी आता आहे ना, जसं आपलं नवीन लग्न झालं होतं तेव्हा तसं वागत होतो ना, तुझ्यावर प्रेम करायचो, हां, प्रेमाने बोलायचो. आता मी तसंच बोलल तुझ्यासोबत आणि तसंच वागल.
खरं?
हो.
परत असं नाही ना चिडणार माझ्यावर तुम्ही?
नाही. <laughs> अगं, माझं खूप प्रेम आहे तुझ्यावर.
माझं पण.